ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवाजी पार्कवरील दसरा मेळावा हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असतो. यंदा मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या सहभागामुळे तो चर्चेचा विषय आहे. नाशिक शहरात मात्र या युतीचे वेगळेच आडाखे आहेत. यंदाचा दसरा मेळावा UddhavThackeray यांच्यासाठी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. मात्र या दसरा मेळाव्याआधी ShivSena UddhavThackeray आणि राज ठाकरे यांची मनसे ही नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहे. त्याला नाशिक महापालिकेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी. आगामी महापालिका निवडणुकीत भाजपचे 100+ हे धोरण जाहीर केले. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी त्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. त्या दृष्टीनं विरोधी पक्षांच्या नेत्यांना सामील करून घेण्याचा अनेक उपक्रम सुरू आहेत. त्यात UddhavThackeray पक्षाच्या नेत्यांना त्यांनी टार्गेट केले. भाजपच्या या आक्रमक धोरणानं राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष देखील तयारीला लागलाय. स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळं Congress पक्ष अक्षरशः शरण गेल्यासारखं चित्र धास्तावलेलं आहे. अशा स्थितीत ShivSena UddhavThackeray पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी मात्र जोरदार मोहीम उघडली. त्यांना मनसेनेही तेवढीच मोलाची साथ दिली. महापालिकेचा भ्रष्टाचार आणि नागरी समस्या यानं शहर त्रस्त आहे. शहरातील खड्डे, त्यामुळे होणारे अपघात आता नाशिककरांच्या जीवावरती भेटले आहेत. यामध्ये खड्डे बुजवणं त्याऐवजी कोट्याधीशांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. महापालिका प्रशासनावरती भाजपची एकमुखी सत्ता असताना शहराची दुरावस्था झाली. या मोर्चासाठी ShivSena आणि मनसे हे कंबर कसून कामाला लागले. पालिका निवडणुका हे त्यांचं टार्गेट आहे. त्या दृष्टीने शिवसेनेच्या शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्याआधीच नाशिकमध्ये ShivSena आणि मनसे हे मोठे शक्तीप्रदर्शन करून आपला ठसा उमटवण्याची धडपड करत असल्याचं चित्र आहे. नाशिकच्या प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला त्याची उत्सुकता आहे.